बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातून. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबण्याचे नाव घेत नाहीत आणि शासन प्रशासन केवळ घोषणा करण्यात मशगूल आहे. बुलढाणा जिल्ह्यातील धाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज आणखी एका शेतकऱ्याने गळफास घेऊन जीवन संपवले आहे. वरुड येथील सुभाष उर्फ सखाराम उत्तम मघाडे, वय वर्षे 35, या शेतकऱ्याने दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6 ते 8 वाजण्याच्या दरम्यान आपल्या पांगरखेड शिवारातील गट क्रमांक 89 मधील शेतात आडझाड झाडाला गळफास घेत आत्महत्या केली. मृतकाच्या नावावर शेती असून त्याने पीक कर्ज घेतल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. मात्र कर्जाच्या जाचक वसुलीमुळे शेतीचे वाढते खर्च व घटते उत्पन्न यामुळे शेवटी हतबल होऊन त्याने आत्महत्या केली असावी असा संशय व्यक्त होतोय. मृतकाच्या मागे पत्नी, एक मुलगा व दोन मुली असा संसार उघड्यावर पडला आहे. या घटनेची नोंद धाड पोलीस ठाण्यात मर्ग क्रमांक 37 सन 2025 म्हणून करण्यात आली असून तपासाची जबाबदारी पोलीस नामदार श्रीकृष्ण चव्हाण यांच्याकडे आहे. दरवर्षी हजारो कोटींचे कर्जमाफीचे गाजर दाखवले जाते, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना दिलासा मिळत नाही. शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला सरकार वेळ काढत नाही, पण फोटो सेशन व भाषणांसाठी मात्र नेहमी तयार असते. आज पुन्हा एक शेतकरी बळी पडला. उद्या अजून किती जण आत्महत्या करतील या प्रश्नाचे उत्तर देणे सरकारला टाळता येणार नाही.